नमस्कार मंडळी, MAK Kattaवर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा, खुल्या चर्चेचा. आपलं ठरलं होतं आज दोन वेळा भेटायला लागले तरी चालेल, त्याप्रमाणे आपण भेटत आहोत. होय मंडळी, तुम्हालाही उत्सुकता होती, तुम्हालाही जाणून घ्यायचंय नेमकं काय घडलं. एक्झिट पोल चुकले आणि एक्झॅक्ट पोलचे आकडे वेगळे आले. हरियाणात भाजप ठरली आहे बलवान आणि काँग्रेसचा फुसका बार. हो मंडळी, असाच निकाल हरियाणा विधानसभेचा आलेला आहे. भारतीय जनता पार्टीने तिसऱ्यांदा हरियाणा विधानसभा निवडणूक आता जवळजवळ जिंकलेली आहे. आणखीन काही वेळाने नेमके आकडे हाती येतील, मतांची टक्केवारी हाती येईल, विश्लेषण करणं सोपं जाईल, पण आलेली आकडेवारी ही आपल्याकरता पुरेशी आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकींच्या एक्झिट पोलमध्ये हेच झालं होतं की भारतीय जनता पार्टी जिंकणार असं सगळं एक्झिट पोलनी सांगितलं होतं. मात्र भारतीय जनता पार्टीला निकालाच्या दिवशी अपेक्षित जागा मिळाल्या नाही. सरकार भाजपप्रणीत एनडीएचा आलेला आहे, पण एक्झिट पोलमध्ये दाखवलेले आकडे त्यावेळी चुकले होते. आत्ता पुन्हा हरियाणाच्या बाबतीत एक्झिट पोल चुकलेले आहेत. एक्झिट पोल करते तोंडघाशी पडलेले आहेत. एक्झिट पोलमुळे एक्झॅक्ट पोल येईपर्यंत काँग्रेसच्या गोटात अतिशय आनंदाचं वातावरण होतं आणि नेमकं उलटं वातावरण भाजपच्या गोटात येतं. पण सकाळी मतमोजणीला सुरुवात झाली आणि आता हळूहळू जसजशी मतमोजणी पुढे जायला लागलेली आहे तसतसं भारतीय जनता पार्टी विजयाकडे आणि काँग्रेस पराभवाकडे हे हरियाणातलं चित्र आहे. तुम्ही म्हणाल जम्मू काश्मीरचं काय, तर जम्मू काश्मीरच्या निकालांचं विश्लेषण करणारा वेगळा व्हिडिओ या MAK Kattaवर होणार आहे. त्यावेळी मकरंद तुम्हाला आणखीन नवीन माहिती जम्मू काश्मीरची देणार आहे. आत्ताच्या व्हिडिओत हरियाणा. हरियाणा हे एक, एक विशिष्ट असं राज्य आहे. म्हणजे त्या अर्थाने भाजप विरोधकांच्या मते काऊ बेल्टमध्ये असलेलं, त्या अर्थी हिंदी भाषिक पट्ट्यात असलं तरी जाट प्राबल्य असलेलं, स्वतःची एक वेगळी ओळख, स्वतःची बोली, स्वतःची काही वैशिष्ट्य असलेलं हे राज्य आहे. हे राज्य भारतीय जनता पार्टी तिसऱ्यांदा जिंकलेलं आहे. या राज्यात भारतीय जनता पार्टीने दोन हजार चौदाला जो प्रयोग केला तो मोदींच्या धक्का तंत्राचा, तो म्हणजे जाट बहुल राज्यात नॉन जाट मुख्यमंत्री दिला. दोन हजार चौदाला ज्यावेळी महाराष्ट्र विधानसभा जिंकली त्यावेळी आपणच राज्यकर्ते आहोत अशी मानसिकता असणाऱ्या महाराष्ट्रात मोदींनी ब्राह्मण मुख्यमंत्री दिला होता. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस देवेंद्र फडणवीस यांनी अतिशय उत्तम कामगिरी केली, पण दोन हजार एकोणीसच्या आकड्यांनी भाजपला अडकवलं आणि आताच्या विधानसभेत भाजपचं काय होणार ही चिंता आहे. त्यामुळेच या हरियाणाचा निकाल खूप महत्त्वाचा आहे.
दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकातील अपयशामुळे किंवा जागा कमी झाल्यामुळे एकूण भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टी ज्या विचारांची आहे त्या विचारांच्या कार्यकर्त्यांमध्ये काहीसं निराशेचं, काहीसं हताशेचं, थोडासा राग पक्षाविषयी, ऐकलं नाही किंवा हे केलं नाही ते केलं नाही या मानसिकतेमुळे, पण एक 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 वेगळ्या प्रकारची भावना होती. थोडंसं मनोधैर्य खचल्यासारखं झालं होतं. हरियाणाच्या आजच्या निकालांनी केवळ भारतीय जनता पार्टी नाही तर एक भारत श्रेष्ठ भारत, राष्ट्रप्रथम, जात पंथ भाषेच्या पलीकडचा देश अशी ज्यांची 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 भावना आहे त्या प्रत्येकाला ह्या निकालामुळे आनंद झालेला आहे. आणि म्हणून लक्षात घेतलं पाहिजे, केवळ भाजप जिंकले आणि काँग्रेस हरले म्हणून हा आनंद नाही आहे, तर भारत जोडो यात्रेच्या निमित्ताने जो भेद निर्माण केला गेला, जे जातीचं राजकारण चालवलं गेलं, जे नॅरेटिव्ह उभं केलं गेलं, त्याचा पराभव हरियाणामध्ये झालेला आहे. हरियाणाच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीला तीन शेतकरी कायदे ही एक महत्त्वाची बाजू आहे. हे कायदे लागू केले, खूप मोठं आंदोलन झालं. आपण सव्वीस जानेवारीला बघितलं होतं की कस ट्रॅक्टर कुठपर्यंत पोहोचले होते. मग हे कायदे मागे गेले. त्यानंतर फोगाट भगिनींचंही राजकारण तिकडे केलं गेलं. त्या फोगाट भगिनींचं तिला खेळाडूला ऑलिम्पिकमध्ये पदक न मिळाल्यावरची उलटी सुलटी चर्चा झाली, वजन वाढलं कमी झालं या सगळ्याची. मग तिने काँग्रेसमध्ये परा प्रवेश केला आणि काँग्रेसमधनं निवडणूक लढवली. या सगळ्या काळात एक चित्र जे उभं केलं गेलं ते आता हरियाणा ही भाजप गमावणार आणि मोदींची जादू पूर्ण संपणार असं चित्र उभं केलं गेलं होतं. या हरियाणामध्ये आप हा एक प्लेअर होता, त्या आपची चर्चा आज कुठेही नाही. जणू काही आप क्रांती घडवेल आणि पंजाब नंतर हरियाणा जिंकेल असं वातावरण केलं होतं. पण पण लढत भारतीय जनता पार्टी विरुद्ध काँग्रेस अशीच झाली आणि भारतीय जनता पार्टी बलवान ठरलेली आहे आणि काँग्रेस फुसका बार ठरलेली आहे. एकूण विकास विरुद्ध जात असा एक नवा फॉर्म्युला आणलेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला वारंवार आवाहन करतोय, सावध करतोय की मुळातच विरोधक विरुद्ध भारतीय जनता पार्टी असा जेव्हा सामना असतो तेव्हा विरोधकांचे मुद्दे आपण लक्षात घेतले पाहिजे. हे मान्य आहे की भारतीय जनता पार्टी आणि विरोधी पक्ष म्हणजे भाजपचे विरोधक सत्तेकरता, खुर्ची करता, पदासाठी निवडणूक लढतात. पण अशी निवडणूक ज्यावेळी लढली जाते त्यावेळेचा अजेंडा काय आहे आणि नेमकं ह्या निवडणुकीने हा अजेंडा चालणार नाही असा संदेश दिलेला आहे. हा म्हणजे कोणता, तर जाट केंद्रित विचार, अमुक समूह केंद्रित विचार. त्यामुळे भारतीय जनता पार्टीला नेमकी मतं किती पडली त्यावर आपण विश्लेषण करणार आहोत. पण जाट, ओबीसी, दलित असा सगळा वर्ग हरियाणात भाजप बरोबर गेल्याचं चित्र निर्माण झालेलं आहे. आकडेवारी काहीशी तशीच आपल्याला सांगते. त्यामुळे परत एकदा ह्या पलीकडे जाऊन निवडणूक लढली पाहिजे. एक राष्ट्र, सर्वश्रेष्ठ राष्ट्र या पार्श्वभूमीवरच प्रत्येक राज्याने सुद्धा ही मानसिकता ठेवली पाहिजे की एक राष्ट्र म्हणजे काय, तर भारत भारतातला प्रत्येक प्रदेश, प्रत्येक राज्य हे जितकं जितकं समृद्ध, सुरक्षित, आत्मनिर्भर आणि सामाजिकदृष्ट्या स्थिर, जातीपातीतली भांडणं कमी किंबहुना नाही असं जेव्हा असेल तेव्हा देश म्हणून आपण बलवान होऊ. मला असं वाटतं की हरियाणामधल्या मतदारांनी ती जागरूकता दाखवलेली आहे, तो सुजाणपणा दाखवलेली आहे. आणि हो, भारतीय जनता पार्टीने ताकसुद्धा फुंकून प्यायलेला आहे. निवडणुकीच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही धडे घेतले, बहुतेक कोर्स करेक्शन केलं, आत्मावलोकन केलं आणि आपण काय काय नेमकं चुकलो हे लक्षात घेतलं असेल. निवडणूक केवळ मॅन्युप्युलेशनवर जिंकता येत नाही, निवडणूक केवळ रिपोर्टिंगवर जिंकता येत नाही, निवडणूक केवळ सेल्फी काढून जिंकता येत नाही, तर निवडणूक ग्राउंड लेव्हलला काम करून जिंकता येते. त्यामुळे बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, पन्ना प्रमुख ही नुसती विशेषणं आणि ही नुसती पदं नाही आहेत, ती प्रत्यक्ष काम करावी लागतात. मला असं वाटतं की हरियाणामध्ये भारतीय जनता पार्टीने आपल्या संघटनेला त्या मोडमध्ये नेलं असणार आणि त्यानुसार काम झालं असल्यामुळे हरियाणातलं चित्र आत्ता आपल्याला वेगळं दिसतं आहे. अगदी दिल्लीला लागून असलेला हरियाणा आहे, त्यामुळे त्याचा प्रभाव स्वाभाविकच दिल्लीवर पडलाच असता. परत एकदा आपण काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. हरियाणाच्या विजयामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रतिमा उंचावली गेलेली आहे, ते अधिक मजबूत झालेले आहेत. शहा आणि मोदी हे निवडणूक तंत्र ठरवतात, चालवतात आणि जिंकतात या फॉर्म्युलाला हरियाणाने परत एकदा पसंती दिलेली आहे, त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं. आता हरियाणाच्या एक्झिट पोल नंतरची गेल्या दोन दिवसातली जी चर्चा होती समाज माध्यमातली आणि प्रिंट इलेक्ट्रॉनिकमध्ये, ती काय होती की आता भाजप महाराष्ट्रही गमावणार आहे. आता चित्र काहीसं बदलू शकतं. हरियाणात भाजपने काय केलं म्हणून ते जिंकले, तिसऱ्यांदा जिंकले. भाजप महाराष्ट्राला ही संधी आहे. ठीक आहे, महायुतीत जागा वाटप होणार आहे, काही जागा सोडाव्या लागणार आहेत, काही कटू निर्णय घ्यायला लागणार आहेत, पण तुम्हाला तुमच्या संघटनेच्या आधारे जेवढ्या जागा जिंकायला मिळणार आहेत तेवढ्या जागा जिंकल्या पाहिजेत अशा प्रकारची मानसिकता हरियाणामुळे कार्यकर्त्यांची करता येईल. एक लक्षात घेतलं पाहिजे, ह्यात सगळ्यात जास्ती आनंद कोणाला झालाय तो भाजपला होणं स्वाभाविकच आहे, आणि सगळ्यात जास्ती दुःख कोणाला झालंय तर ते काँग्रेसला होणं स्वाभाविक आहे. पण असं समजू नका, इथे महाराष्ट्रात चित्र वेगळं आहे. महायुतीतले जे दोन पक्ष आहेत ना, एक आहे एकनाथ शिंदेची शिवसेना आहे आणि दुसरा अजितदादांची राष्ट्रवादी, त्यांनाही ह्या विजयाने काहीसा धक्का दिलेला आहे. कारण भारतीय जनता पार्टीचं स्थान या विजयाने मजबूत केलं असल्यामुळे आता जागा वाटपाची अंतिम बोलणी करताना किंवा निर्णय अंतिम घेताना नाही म्हटलं तरी हरण्याचा विजयाचं मनोबल भाजपचं वाढलं असल्यामुळे फाय फायदा काही प्रमाणात भाजपला मिळू शकतो.
दुसरं, इथे महाविकास आघाडीला आता लक्षात घ्यावं लागेल की जो आपण हरियाणात फॉर्म्युला वापरला होता, म्हणजे तिथल्या महाविकास आघाडीने किंवा तिथल्या काँग्रेसने भाजप विरोधात वापरला होता, तो आता तसाच्या तसा वापरता येणार नाही. त्यामुळे किती जातीचं राजकारण पुढे न्यायचं याचा विचार महाविकास आघाडीला करायला लागेल. भारतीय जनता पार्टीला संधी आहे जात पात पंथ भाषेच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्राच्या विकासाचं राजकारण करणं, सुरक्षित महाराष्ट्र, सर्वश्रेष्ठ महाराष्ट्र याची मांडणी प्रभावीपणे करणं आणि विरोधक रोज आणि सतत जो आरोप करतायत, विरोधकांना आरोप करायला संधी का मिळते, अजूनही महाराष्ट्र भाजप संघटना म्हणून पुरेसा आक्रमक नाही. परवा उदाहरणार्थ बातमी काय आली होती की स्टॅम्प पेपर महागले आणि शंभर आणि दोनशे रुपयाचे स्टॅम्प पेपर रद्द झाले. आता लगेच आपण काय करतो की माध्यमं कशी चुकीची आहेत बघा, ते दिशाभूल कसे करतायत बघा. मान्य करा की भारतीय जनता पार्टीच्या बरोबर इथला कोणताही मीडिया नाही, पण जबाबदारी तुमची वाढते. हे सगळं गृहीत धरून तातडीने खुलासे, तातडीने निवेदन प्रसिद्ध करणं आणि ती तुमच्या समर्थकांपर्यंत, तुमच्या हितचिंतकांपर्यंत, मतदारांपर्यंत कशी पोचतील याची काळजी घेतली पाहिजे. लाडकी बहीण योजनेमुळे महाराष्ट्रावर कर्जाचा बोजा वाढतोय. लाडकी बहीण योजना आणल्यामुळे सगळा निधी तिथे फिरवला आहे, अन्य आता कुठेही निधी द्यायला नाही, असं एक चित्र निर्माण केलं पाहिजे, पुढे आलं पाहिजे. आणि महाराष्ट्राची आर्थिक स्थिती आमच्या अडीच वर्षात अतिशय उत्तम होती आणि त्यांच्या अडीच वर्षात चांगली नव्हती, हे सांगण्याची जबाबदारी कोणाची आहे? ही भारतीय जनता पार्टीची आहे. राष्ट्रीय पक्ष आहे, जिंकायचा आहे तर जबाबदारी भाजपाची आहे. विरोधकांच्याकडे बोट दाखवून सुटका करता येणार नाही, माध्यमांना नावं ठेवून चालणार नाही, इकोसिस्टीम आमच्या विरोधात आहे अशी रड करून चालणार नाही. हरियाणाने तुम्हाला बळ दिलेलं आहे, मोदी शिक्का चालतो हे सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे हरियाणात जर तिकडे ताक फुंकून प्यायला गेलं असेल तर इथेही ताक फुंकून प्या. तुम्ही तिथे पैलवान ठरलेला आहात, इथेही पैलवान ठरा. जातीची गणितं बदलतात, लोक तुमच्याबरोबर आजही आहेत, त्यावेळी होती. जनतेशी, कार्यकर्त्यांशी समविचारी म्हणून जे जे कोण आहेत त्यांना विश्वासात घ्या, संवाद करा आणि ज्या चुका झालेल्या आहेत त्या टाळता येतील का बघा. बघा, हरियाणाचाही महाराष्ट्र होईल, तिसऱ्यांदा तुम्ही जिंकू शकता. हरियाणा निवडणुकीचं विश्लेषण प्रत्येकाने आपापल्या स्तरावर केलं पाहिजे, त्याचा अन्वयार्थ समजून घ्यायला पाहिजे. हरियाणा जिंकलं म्हणून आता महाराष्ट्र जिंकूच अशा आत्मविश्वासात न जाता सावधगिरीने पावलं टाकली पाहिजे. सजग रहा आणि सावध व्हा हाच या निवडणुकींचा खरं म्हणजे सर्व पक्षांकरता संदेश आहे. सर्व पक्षांनी जे जिंकले त्यांनी, जे पराभूत झाले त्यांनी निवडणुकीतनं काय घ्यायचं असतं तर आपला जनाधार वाढतो कधी, कमी का होतो हे जर समजून घेतलं तर मला असं वाटतं की राजकारण करताना, निवडणुका लढताना सामाजिक सौहार्द बिघडणार नाही, जातीत तेढ निर्माण नाही होणार. मंडळी, आज आत्ता आपण हरियाणावर बोललेलो आहे, नंतर आपण बोलणार आहोत जम्मू काश्मीरवर. तूर्तास इथेच थांबूया. धन्यवाद.